नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चार साहित्य वापरून बनवणार उपवासाची बर्फी आणि ते पण फक्त 20 ते 25 मिनिटात. उपवासाच्या बर्फीसाठी लागणारं साहित्य: 1 वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे, 1 वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि अर्धे वाटी ही काजूची पूड आहे, पावडर आहे आणि वरती बदाम आहे. तर अर्ध्या वाटीप्रमाणे ते अर्ध्या वाटीच्या दरम्यान हे काजू आणि बदामाची पावडर तयार होईल. आणि आपल्याला लागणार आहे तूप. चला, आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. असे कमी गॅसवरती असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जास्त पण असं त्याला कलर येऊन द्यायचा नाही आहे, पण असं खरपूस भाजून घ्यायचे आहे. आता आपल्याला बदाम भाजून घ्यायचे आहेत. हे माझ्याकडे काजूची पावडर आहे म्हणून मी काजूची पावडर वापरणार आहे. ते ह्याच्यात तुम्हाला काजू ह्याच्यातच भाजून घ्यायचे आहेत, दोन्ही पण हलकेसे सुकून घ्यायचे आहेत, कारण त्याचा ओलसरपणा कमी झाला पाहिजे आणि क्रंचीपणा त्याला आला पाहिजे. अशा प्रकारे भाजायचे. त्याचे कलर चेंज करायचा नाही. त्याच्याला आपण असा ओलसरपणा कमी करून घ्यायचा आहे आणि असा थोडा क्रंचीपणा येऊन द्यायचा आहे. हलकासा कलर खोबऱ्याचा चेंज करायचा आहे आपल्याला, असा हलकासा सोनेरी कलर येऊन द्यायचा आहे त्याला. हे तुम्हाला कमी ते कमी गॅसवरतीच भाजायचं आहे ना, फुल गॅसवरती भाजलं तर ते करपून जाईल आणि असा त्याचा कच्चापणा पण तसाच राहील, म्हणून कमी गॅसवरती ते भाजायचं आहे आपल्याला. शेंगदाणे आपल्याला एका कॉटनच्या नॅपकिनमध्ये घ्यायचे आहेत आणि हे शेंगदाण्याचे छिलके काढायचे. तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगते. हे असे हस्ता हाताने असा हे करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पटकन छिलके निघतात, आहे की नाही? साधी ट्रिक, साधी सोपी. छिलके खाली आणि शेंगदाणे वरती, अशा प्रकारे चाळून घ्यायचे. अशी चाळण सगळ्यांकडे असते. चला तर आपण चाळून शेंगदाणे आपले असे छिलके काढून असे तयार झालेले आहेत. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कमी जास्त कमी जास्त मिक्सर करून आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. खूप बारीक पावडर पण नाही करायची. अशा प्रकारे आपले शेंगदाण्याचे पावडर तयार केलेले आहे. आता मी हे शेंगदाण्याचे पावडर काढून घेते आणि याच्यामध्ये खोबरं, काजू, बदाम बारीक करून घ्यायचे आहेत.
तसं थोडं पहिलं बारीकच आहे, अजून परत थोडंसं. आता याच्यात आपल्याला हे खोबरं सगळं काजू बदाम टाकलेले आहेत, याच्यात हे खोबरं सगळं टाकून हे पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. खूप अशी बारीक अशी पावडर नाही करायची, जाड पण नाही ठेवायची आणि पावडर पण नाही करायची. खोबरं, काजू आणि बदामाची पावडर तयार झालेली आहे. ही याच्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये या चमच्याने 1 चमचा तूप घालायचा आहे. तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गूळ हे करून घ्यायचा आहे, विरघळून घ्यायचा आहे. गूळ हा मी खिसून घेतलेला आहे आणि फक्त असा विरघळून घ्यायचा आहे, त्याचा पाक करायचा नाही. पाक केला तर हे कडक तुमचे बर्फी कडक होईल. फक्त वितळून घ्यायचा आहे पूर्ण असा आणि कमी गॅसवरती, फुल गॅस नाही करायचा. हे 2-3 मिनिटं लागतात वितळायला, जादा पण वेळ लागत नाही गूळ वितळायला. वितळवतोय. हे बघा, गुळाच्या संपूर्ण टिकळ्या विरघळलेल्या आहेत. त्याला 2 ते 3 मिनिटं लागलेले आहेत. आता याच्यात आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. हे चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका प्लेटला आपण पहिलेच तूप लावून ठेवायचं आहे. म्हणजे हे मिश्रण पटदिशी गोळा तयार व्हायला लागला की त्याच्यामध्ये आपल्याला ओतता येईल. हे असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. एक प्लेन काहीतरी भांडं घ्यायचं आहे, गरम आहे.
थोडं गरम असतानाच हे करायचं आहे, थंड झालं ते येणार नाही आणि त्याच्या वड्या पडणार नाहीत. तुम्हाला एका भांड्याला, एक फुलपात्राला किंवा एखाद्या वाटीला तुम्हाला तूप लावून घ्यायचं आहे आणि असं भांड्याला तूप लावून मग हे असं सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हाताला चटके बसतात. प्लेन करून घ्यायचं, प्लेन. असे तुम्हाला 10 मिनटं प्लेन करून 10 मिनटं ठेवायचे. 10 मिनिटांनी मग वड्या पाडून घ्यायच्या आहेत. जास्त थंडही नाही करायचं वड्या पाडण्यासाठी, कोमट असतानाच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि हे वड्या खूप हेल्दी आणि पौष्टिक वड्या बनतात, कारण याच्यामध्ये काजू, बदाम, नारळ आणि गुळापासून बनलेलं आहे, त्याच्यामुळे ते खूप हेल्दी आणि पौष्टिक बनते. आणि उपवासामध्ये सगळं तिखट तिखट तिखट, आणि हे वड्या तुम्ही अगोदर पण करून ठेवल्या तर तुम्हाला कधी पण खाता येतात. म्हणजे ऐन वेळेस म्हणजे हे तुम्ही 7-8 दिवस अगोदर पण तयार करून ठेवू शकता. आता उपवास आहे, जवळ येत आहे, तोपर्यंत तुम्ही ह्या वड्या तयार करून ठेवू शकता. वड्या, शेंगदाण्याचे लाडू, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू, बर्फी. तुम्ही दररोज माझी रेसिपी पाहत राहा. नवीन नवीन स्वीट आता उपवासाचे पण मी तुम्हाला दाखवणार आहे, नवीन नवीन पदार्थ बी दाखवणार आहे. हे बघा, सेट झालेला आहे चांगल्या पद्धतीने. आता 10 मिनिटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. 10 मिनिटांनी याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता हे कोमट झालेलं आहे. आपण आपल्याला जशा पाहिजे तशा वड्या पाडून घेऊया. तुम्हाला कसा आकार पाहिजे, तुम्ही काजू कतलीचा आकार करू शकता, चौकोनी आकार करू शकता. मी चौकोनी आकार करणार आहे.
थोडंसं कडेचं हे करणार आहे, कट करणार आहे, म्हणजे त्याचा आकार थोडासा व्यवस्थित येईल. आता ह्याचा आकार मी चौकोनी आकार करायचा म्हटलं तरी इथून सुरुवात करावं लागेल मला. आकार तुम्हाला तुमच्या हिशोबाने तुम्ही देऊ शकता, तुम्हाला जसा पाहिजे तसा. काजू कतलीचा देऊ शकता, डायमंड शेप देऊ शकता. असे आपल्याला हे पाडून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपले चकल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आता थोडे थंड होऊन द्यायचे. अशा प्रकारे आपली उपवासाची बर्फी तयार झालेली आहे. बर्फी बनवायला फक्त 20 ते 25 मिनिटं लागलेले आहे आणि हे कोणाला पण बनवता येईल, नवशिकेला सुद्धा ती ही बर्फी बनवता येईल आणि हे प्रमाण अगदी योग्य आहे. मी बनवले, तुम्ही बनवून बघा. Asha's Kitchenच्या रेसिपी पाहत राहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि तुमची माझ्याकडून कुठल्या उपवासाची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय. आजचा सुविचार, सुखासाठी कधी रडावं लागतं तर कधी हसावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनण्यासाठी पाण्यालाही उंचावरून खाली पडावं लागतं.